Audio Jungle.
शिवपानद रस्त्याच्या विविध मागण्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अहिल्यानगर शासकीय विश्रामगृहावर कार्यशाळा संपन्न. अहिल्यानगर, दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. शेतकऱ्यांच्या जमिनीपर्यंत सहज पोहोचण्यासाठी शेत व पाणंद रस्त्याचे तातडीने सीमांकन करून अतिक्रमण हटवावे, अशी मागणी महाराष्ट्र राज्य शेत व शिवपाणंद रस्ता चळवळ समितीकडून जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडे करण्यात आली. महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक लँड दोन हजार पंचवीस चारशे अठ्ठावन्न भूमापन एक दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस नुसार राज्यातील सर्व शेतरस्ते मोकळे करण्याचे आदेश आहेत. मात्र अंमलबजावणीत होत असलेल्या विलंबनाबद्दल समितीने नाराजी व्यक्त केली. या निर्णयाचे लाभ: शेतमाल वाहतुकीला वेग, वाद व विवाद व अतिक्रमण घट, कृषी उत्पन्न वाढीस हातभार. चळवळीच्या प्रमुख मागण्या: प्रलंबित सर्व सीमांकन प्रक्रिया पूर्ण कराव्यात, अतिक्रमण तत्काळ हटवून रस्ते खुले करावेत, जिल्हा स्तरावर नियंत्रण कक्ष स्थापन करावा, प्रगती अहवाल चळवळीला नियमित द्यावेत. शेतकऱ्यांच्या अधिकाराचा हा लढा आहे. शासनाच्या निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी होईपर्यंत संघर्ष सुरूच राहील, असे महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांनी सांगितले. यावेळी उपाध्यक्ष नाथाभाऊ शिंदे पाटील, डॉक्टर लक्ष्मण मतकर, कानिफनाथ कदम, प्रशांत चौधरी, कैलास दहिफळे, रामदास तनपुरे, प्रकाश देवकाते, बाजीराव जगदाळे, उषा हुके, रावसाहेब पंडित, रमेश भक्त, अनिल सरोदे, गोपीनाथ लोंढे, सिद्धार्थ दहातोंडे, साहेबराव आखाडे, जानको रुपनर, विनोद गोळे यांच्यासह जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतरस्त्यांचा जो प्रश्न आहे त्यासाठी ज्या अहिल्यानगरचे पंकज आशिया यांच्याकडे आम्ही शेतरस्त्यांच्या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या वर चर्चासत्र आणि निवेदन दिले. या ठिकाणी या ठिकाणी शासकीय विश्रामगृहामध्ये एक बैठक पार पडली. त्याच्यानुसार जे काही शेतरस्ता केसेस प्रलंबित आहेत तहसील कार्यालयामध्ये तातडीने निकाली काढण्यात आले. त्याच्यामध्ये एक विशेष कालावधी असावा. जे शासन निर्णय बांधतात परंतु त्याची अंमलबजावणी होत नाहीये आणि ग्राम समिती या प्रत्येक गावात स्थापन झाल्याच पाहिजे आणि त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला पाहिजे. आणि नकाशावरचे रस्ते आहेत त्या नकाशावरच्या रस्त्यांसाठी स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित व्हावी आणि जे काही रस्ता केसेस चालू आहे त्याचे प्रत्येक पंधरा दिवसाला रस्ता अदालत व्हाव्यात. अशा प्रकारे जर काम केलं आणि शासन निर्णय जो आला पंधरा दिवसाचा जो छत्रपती महाराष्ट्र अभियान जे राबवलं राबवण्यात आलं ते चिरंतर प्रक्रियेने चालू राहावं, जेणेकरून प्रत्येक रस्त्याची नोंद आज आपल्याला रस्त्यावर गावात वाजेबुल बुक असेल, विस्तार पत्रक असेल आणि नकाशावर घेण्यात यावी. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली असता त्यांनी वर अहवाल पाठवण्यास सांगितलं आणि खालच्या ग्राउंड रिपोर्ट पण त्यांनी घेण्याचं आश्वासन दिलं. त्यावेळी चळवळीच्या वतीने त्यांचं या ठिकाणी आभार मानण्यात आलेला आहे. कारण गावोगावचे शेतकरी तीन तीन वर्षे चार चार वर्षे हेलपाटे मारतायत, त्यांना न्याय मिळत नाहीये. भूमी अभिलेख कार्यालय असेल, तुमचं पोलीस डिपार्टमेंट असेल, जे काही अ, रस्ता अं, रस्ता केसेस असतात, रस्ता केसेमध्ये अर्ज दिल्यानंतर सुनावणी होती. प- सुरुवातीला स्पॉट पंचनामा होतो, स्पॉट पंचनामा झाल्यावर सुनावणी होती, सुनावणी झाल्यानंतर आदेश निघतो. तो आदेश हा शेतकऱ्याच्या हातात न देता सर्व डिपार्टमेंटला जावा आणि त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट असेल, भूमी अभिलेख डिपार्टमेंट असेल, या सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून तो त्या ठिकाणी रस्ता खुला केला करू के- केला जावा त्यांच्याकडून. त्या ठिकाणी जो काही कोणी अं, प्रतिवादी वादी असतील, त्या ठिकाणी जर वाद होत असेल, जो कोण त्या ठिकाणी वाद निर्माण करेल त्याच्यावर कारवाई होईल. आदेश निघाल्यानंतर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही ही जबाबदारी संबंधित पोलीस डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, या सर्वांची जबाबदारी आहे. कारण आदेश निघण्याच्या अगोदर जी कार्यवाही सुनावणीमध्ये व्हायला पाहिजे ती त्या पद्धतीने होत नाही, त्याच्यामुळे त्या ठिकाणी वाद होत जातं आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी संभ्रमित केलं जातं. यासाठी अं, जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की या ठिकाणी सुनावणीच्या वेळेसच हे सगळे प्रश्न सुटले पाहिजे.